लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने वीस मेला होणाऱ्या मतदान प्रक्रियेत सर्व मतदारांनी सहभागी व्हावे यासाठी सुरगाणा पंचायत समिती, बोरगाव जिल्हा परिषद शाळा, धैर्यशीलराव पवार विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने बोरगाव येथे मतदान जनजागृती रॅली व पथनाट्य सादर करून मतदान जनजागृती करण्यात आली.
निवडणुकीची वेळ झाली.
मी तुला हेच म्हणत होते ग.
अगं, मला काय माहित होतं ग?
भांडण करू नका.
सुनीता, तू बरोबर बोललीस का?
ए गप्पे दीदी, चला दीदींना बोलूया.
दीदी, दीदी, दीदी. काय आहे रे वेला मुर्द्यांनो? उठा उठा, सकाळ झाली, मतदानाची वेळ झाली. मी नाही मतदानाला येणार, जा.
पण कशाला?
अगं, मी नाही मतदानाला येणार, जा तुम्ही.
पण का?
अगं, गटरी भरल्या, डास पण खूप झालेत आणि प्यायला पण पाणी नाही. मग मी कसं करू मतदान? तुम्हीच सांगा ना. दीदी, तू मतदान केलं तर सगळंच मिळेल. ते असू दे, पण मी नाही मतदान करत, जा.
दीदी, चल ना मतदान करायला, प्लीज प्लीज.
चला पुढे, येते मी मतदानाला.
अगं, कुठं चालली ग बोंबलत फिरत? चला जाऊ मा चल जाऊ मतदान करायला.
लक्षात ठेवा, देश बदलायचा असेल तर मतदान करा. जय हिंद.
यावेळी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी नेहा शिरोळे, बोरगाव केंद्रप्रमुख केवळ चौधरी, संजय वाघ, भाग्यश्री पवार, कृष्णा बागुल, संदीप भोये, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी, धैर्यशीलराव पवार विद्यालयातील शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. उमेश खांडवी, मी नाशिककर न्यूज, सुरगाणा.